आकाशवाणी सादर करीत आहोत कार्यक्रम मतदाता जंक्शन.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matdata junction, hashtag Matdata junction, Matdata junction, hashtag Matdata junction.
आम्ही युवा मतदार, आम्ही शहरी मतदार, निवडणुकीबद्दल उदासीन नसू, आमची जबाबदारी नक्की निभावू, मतदान आम्ही नक्की करू.
हम सब अपने अपने काम में व्यस्त होते हैं, अपने सपने पूरे करने में लगे होते हैं, लेकिन भूलिए मत, अपने सपने के साथ देश का सपना जुड़ा है, उसे भी पूरा कीजिए, अपना कर्तव्य निभाइए, वोट कीजिए, मतदान कीजिए.
मित्रांनो, आत्ताच तुम्ही अभिनेता शर्मन जोशी यांना ऐकलं. तुम्हा सर्वांचं मतदाता जंक्शनमध्ये खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजचा युवा वर्ग प्रत्येक क्षेत्रात पुढे आहे. मग असं असताना मतदानाच्या बाबतीत तरी तो मागे कसा काय राहील बरं? मित्रांनो, मतदानाचं प्रमाण शहरामध्ये आणि तरुणांमध्ये कमी आहे. यालाच अर्बन आणि युथ ॲपॅथी असं म्हणतात. हे प्रमाण सुधारण्यासाठी भारतीय निवडणूक आयोग प्रयत्नशील आहे. बाबांनो, आता मतदानाची वेळ जवळ येतेय, मग मतदानाची तयारी सुद्धा पूर्ण व्हायलाच हवी ना? अशाच काही गोष्टींची चर्चा चालली आहे श्रीयुत पीटर डेब्रा यांच्या डिनर टेबलवर. चला ऐकूया काय म्हणतायत ही मंडळी.
बाबा, खूप दिवस झाले हो आपण कुठे फिरायला गेलो नाही. कधी जातोय आपण फिरायला?
हं, जाऊया रे, जाऊया की. हं.
नो नो, अजिबात नाही. माय डिअर सन, हा निवडणुकीचा काळ आहे. जोपर्यंत निवडणुका होत नाहीयेत तोपर्यंत कुठंही जायचं नाहीये.
हं.
आणि लक्षात ठेव, ह्यावेळेस तुला तुझ्या आयुष्यातलं पहिलं मत द्यायचंय. बेटा डेव्हिड, तुला काय सांगू, मतदानानंतर जे भारी फिलिंग येतं ना ते जबरदस्त असतं.
हं.
त्याचं एक वेगळंच सुख असतं. आणि माझी अशी खूप इच्छा आहे की तू तो अनुभव नक्की घ्यावास.
Yes, you are absolutely right Maria. आणि हे तुझं पहिलंच मतदान असेल ना डेव्हिड?
हो बाबा, बट पहिलंच तर आहे ना.
हं.
पुढे पूर्ण आयुष्य पडलंय मत द्यायला. मला आता फिरायला जायचंय.
डेव्हिड, मला तुझ्याकडून हे एक्सपेक्टेड नव्हतं बरं का.
लिसन, आपल्या सर्वांचं एक एक मत सुद्धा खूप महत्वाचं असतं. आणि माय डिअर सन, एक गोष्ट लक्षात ठेव रे, तुमची ही तरुण पिढी आणि आपला देश अशा देशांपैकी एक आहे जिथं लोकसंख्येचा मोठा हिस्सा तरुणांनी व्यापलेला आहे.
हं.
म्हणजेच देशाचं भविष्य तुम्हा लोकांच्या हातात आहे.
Yes, absolutely.
But tell me आई, मी एकट्याने मत नाही दिलं तर असा काय मोठा फरक पडणार आहे?
मित्रांनो, डेव्हिडचा प्रश्न आहे की एक मत दिलं नाही तर असा काय मोठा फरक पडणार आहे? तुमच्या मनात सुद्धा हाच प्रश्न आहे का? तर मित्रांनो, नीट ऐका. एका एका मतानं सुद्धा फरक पडतो. एक मत सुद्धा यश किंवा अपयश ठरवू शकतं. एक मत योग्य नेतृत्वाची निवड करू शकतं. तुमचं एक मत देखील विकासाचा मार्ग मोकळा करतं. युथ ॲपॅथीला युथ इंथुझियाझममध्ये बदलण्याचा भारतीय निवडणूक आयोगाचा निर्धार आहे. विसरायचं नाही हं. माझं मत माझी ड्युटी. आणि आता तुमचे आवडते अभिनेता अमिताभ बच्चन सुद्धा तुम्हाला तुमच्या ड्युटीची आठवण करून देत आहेत.
सबसे जरूरी काम मतदान. देश को सपोर्ट करते हैं, इसीलिए वोट करते हैं. मेरा वोट, मेरी ड्यूटी.
चला, पुन्हा एकदा डेव्हिडच्या घरी जाऊया आणि त्याच्या पालकांनी अजून त्याला कन्व्हिन्स केलंय की नाही हे बघूया.
डेव्हिड बेटा, तुला माहित आहे का?
काय बाबा?
फर्स्ट टाइम वोटर्सचं welcome मतदान केंद्रावर अगदी स्पेशल पद्धतीनं केलं जातं.
अच्छा, असं का?
हम्म, सेल्फी पॉइंट बनवले जातात आणि तुम्ही जे सेल्फी काढता ना ते तुम्ही तुमच्या सोशल मीडियावर अपलोड सुद्धा करू शकता. हम्म, आहे की नाही स्पेशल ट्रीटमेंट?
अरे वा बाबा, खरंच?
हं डेव्हिड, आता मला एक प्रॉमिस कर.
काय?
तू स्वतः तर मत देशीलच आणि तुझ्या मित्रांना सुद्धा मत देण्यासाठी एनकरेज करशील.
नक्की, डेफिनेटली, I promise.
Good.
मी नक्की मत देईन आणि माझ्या सर्व मित्रांना देखील मतदानासाठी तयार करीन.
येस.
फिरणं बिरणं सगळ्या नंतर, पहिली मतदानाची ड्युटी.
हम्म.
आता कसं ये हुई ना बात. आधी ड्युटी करायची आणि नंतर सगळी मज्जा मस्ती. आता हा डेव्हिड आपल्या मित्रांना सुद्धा मतदान करण्यासाठी समजावतोय. चला ऐकूया.
अरे यार प्रिया, मी आज माझ्या आईबाबांना प्रॉमिस केलंय की मी स्वतः मत देईन आणि माझ्या मित्रांना सुद्धा मत देण्यासाठी राजी करीन. आणि म्हणूनच मी विचार करतोय की आपण सर्व यंगस्टर्सनी मतदान नक्की केलं पाहिजे.
अरे वा, आयडिया तर फारच छान आहे. चल, आपण कॉलेजचे स्टुडंट प्रेसिडेंट आहेत ना कबीर दादा, त्यांच्याकडे जाऊया.
अरे प्रिया, डेव्हिड, तुम्ही इथं कसे? काय झालं? सगळं ठीक आहे ना?
अरे दादा, सगळं ठीक आहे. डेव्हिडला तुला भेटायचं होतं.
हॅलो, ॲक्च्युली माझ्याकडे एक सजेशन आहे.
हां, बोल ना.
ॲक्च्युली लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत आणि मी माझ्या आईबाबांना प्रॉमिस केलं आहे की मी माझ्या फ्रेंड्सना मतदानासाठी एनकरेज करीन. तर मी आता असा विचार केला की फक्त माझ्या फ्रेंड्सनाच का, संपूर्ण कॉलेज आणि सर्व यंगस्टर्स ज्यांची नावं मतदार यादीमध्ये आहेत त्या सर्वांनाच एनकरेज करता आलं तर? तू यात माझी काही मदत करू शकशील का?
Why not? Will definitely do it. Don't worry.
काही महिन्यापूर्वी मणिपूरमध्ये इलेक्शन्स होते. मला माझ्या मित्रांनी सांगितलं की नेक्स्ट जेनमध्ये वोटिंग अवेअरनेससाठी तिथल्या कॉलेजमध्ये इलेक्शन कमिशन आणि कॉलेज ॲडमिनिस्ट्रेशनने मिळून marathon, quiz competition, signature campaign आणि खूपसे गेम ऑर्गनाईज केले होते.
अरे वा, खूपच छान.
आपण सुद्धा असं काही करू शकतोच की.
Great idea.
Great idea. Listen listen my dear friends, आज आपण सगळे एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी इथे ग्राउंडमध्ये एकत्र जमलो आहोत. आपण जसा कॉलेजच्या स्टुडंट इलेक्शनसाठी आपला पूर्ण जोर लावला होता, तसाच आता आपल्याला आपल्या देशाच्या सर्वात मोठ्या पर्वासाठी म्हणजेच लोकसभा निवडणुकीसाठी अगदी जोमाने मतदान करायचंय. आणि मी आता आपल्या कॉलेज प्रेसिडेंटना विनंती करतो की त्यांनी याबद्दल चार शब्द सांगावेत.
मित्र हो, आता आपण सर्वच लोकशाहीच्या पर्वामध्ये सामील होणार आहोत आणि ईच वन खीच वन ह्या कॅम्पेनवर आपण काम करणार आहोत. आणि ते सुद्धा आपल्या कॉलेजमध्ये नाही, तर आपण प्रत्येक कॉलेजमध्ये जाऊन प्रत्येक विद्यार्थ्याला मतदानासाठी अपील करणार आहोत. आमच्या या कामात तुम्ही सर्व आम्हाला साथ द्याल का?
Yes, we will.
आता प्रिया तुमच्याशी थोडी माहिती शेअर करणार आहे.
मत देण्यासाठी गरजेचं असतं ते मतदार यादीमध्ये आपल्या नावाचं रजिस्ट्रेशन करणं, जे खूपच महत्त्वाचं काम आहे. हे करणं खूपच सोपं आहे, कारण हे काम तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील स्वतः करू शकता. तुमच्या मोबाईलमध्ये वोटर हेल्पलाईन ॲप डाउनलोड करा आणि त्यामध्ये फॉर्म नंबर सिक्स ओपन करून आपले डिटेल्स त्यामध्ये भरा आणि ते अपलोड करून टाका.
लेजी ना कहलाऊंगा, फर्ज निभाऊंगा. फर्स्ट टाइम वोटर हूं, एनरोलमेंट कराऊंगा. वोटर्स हेल्पलाइन ऐप डाउनलोड कर ली है, फॉर्म सिक्स भर के तसल्ली कर ली है. नाम वोटर लिस्ट में अब मेरा आएगा, बंदा ये बिंदास है, वोट देने जाएगा.
डेव्हिड आणि त्याच्या मित्रांनी विद्यार्थ्यांबरोबर मिळून प्रत्येक तरुणाला मतदानाच्या या महापर्वामध्ये सहभागी होण्यासाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. डेव्हिडची आई मारिया एका शाळेमध्ये शिक्षिका आहे. आता जरा त्यांच्या शाळेत सुद्धा एक नजर टाकूया. शाळेत इलेक्टोरल लिटरसीवर चर्चा चालू आहे.
तुम्हा सर्व शिक्षकांना इथं बोलावण्याचं कारण की मला वाटतं तुम्हाला माहिती असायला हवी की इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आणि एज्युकेशन मिनिस्ट्री यांच्यामध्ये एक एम ओ you sine झाला आहे, ज्या अंतर्गत एन सी ई आर T सहावीपासून बारावीपर्यंतच्या सिलॅबसमध्ये इलेक्टोरल लिटरसीवर आधारित कंटेंट तयार करणार आहे.
Very good initiative sir, very good.
हे पहा, याचा उद्देश शाळा कॉलेजेसमध्ये मतदार साक्षरता आणि निवडणुकीमध्ये त्यांचा सहभाग या गोष्टींचं महत्त्व पटवणं आहे. त्यामुळं भावी मतदारांना देशाची निवडणूक प्रक्रिया, ज्यामध्ये मतदार बनण्यापासून ते अगदी मत देण्यापर्यंतची सर्व माहिती समाविष्ट आहे. या सर्वांची माहिती देत त्यांना मतदानासाठी प्रोत्साहन दिलं जाऊ शकेल आणि शहरी आणि तरुण मतदारांमध्ये असणारी उदासीनता या मुद्द्यावर प्रकाश टाकणं हा सुद्धा याचा उद्देश आहे. त्यामुळं भविष्यातले मतदार निवडणुकीमध्ये अगदी सक्रियपणे भाग घेतील. त्याबरोबरच इन्फॉर्म आणि एथिकल वोटिंग जाणून घेत आपली लोकशाही मजबूत करण्यासाठी त्यांना प्रेरणा मिळेल.
हो, हे तर खूप छान आहे सर.
हम्म, खूप छान, खूप छान.
<laughs> आणि हो, या बाबतीत जर तुम्हा लोकांकडे काही सजेशन्स असतील तर प्लीज ते शेअर करा.
येस प्रिन्सिपल सर, आपण इथं एक गोष्ट करू शकतो आणि ती म्हणजे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजच्या तासाला विद्यार्थ्यांचे ग्रुप बनवून निवडणुकीशी निगडीत काही गेम्स किंवा स्किट अशा गोष्टी करू शकतो आपण.
आणि सर, मला एक इन्सिडंट तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे.
हां हां.
केरळमधल्या अट्टपडीमध्ये स्टुडंट पोलीस कॅडेट्स यांच्या प्रयत्नामुळे केरळमधलं वोटिंग पर्सेंटेज खूप कमालीचं वाढलं आहे.
रोहित, याचा अर्थ असा की काही स्टुडंट्सना स्टुडंट पोलीस कॅडेट युनिटमध्ये सिलेक्ट करायला हवं.
एक्झॅक्टली सर, असं केल्याने इतर स्टुडंटसुद्धा इंटरॅक्ट करतील आणि त्याचा परिणाम अगदी शंभर टक्के त्यांच्या घरापर्यंत पोहोचेल आणि ज्याच्याद्वारे अनेक फॅमिलीचा विचार बदलेल आणि शहरी लोकांमध्ये सुद्धा मतदानाप्रती सकारात्मकता निर्माण होईल.
हम्म.
अगदी खरंय हां, ही आयडिया तर खूपच छान आहे सर.
मिस मारिया, तुम्ही आणि म्युझिक टीचर असं करा की काही इन्फॉर्मेटिव्ह नाटक आणि काही लोकगीतं थोडी मॉडिफाय करून फोक डान्स तयार करा, ज्याच्याद्वारे आपण वोटिंग अवेअरनेसबद्दल बोलू शकतो.
हं? हो सर. Sure sir.
अरे वा, या शिक्षकांच्या मेहनतीला सलाम. मला आशा आहे की या सर्व प्रयत्नांना फळ मिळेल आणि आपला युवा वर्ग, मग तो ग्रामीण असो वा शहरी, मतदाराच्या रूपात तो आपली ड्युटी निभावण्यासाठी अजिबात हयगय करणार नाही. मित्रांनो, जर कोणताही प्रश्न किंवा कोणतीही शंका तुम्हाला भेडसावत असेल तर अजिबात काळजी करण्याचं कारण नाही, कारण एक जादुई नंबर आहे एक नऊ पाच शून्य. तो डायल करा आणि फोनवरूनच संपूर्ण माहिती मिळवा. जर आणखी काही डिटेल्स हव्या असतील तर इलेक्शन कमिशनची website W W W dot E C I dot G O V dot in इथे व्हिजिट करा आणि संपूर्ण माहिती प्राप्त करून घ्या. या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. आणि हो, वोटर हेल्पलाईन ॲपसुद्धा आहेच की तुमच्या मदतीला. चला तर मग आता आपण मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमारजी हे Urban and youth apathy काय सांगतायत ते ऐकूया.
ये पूरा एजेंडा अर्बन अपैथी का अब कम से कम मेन डिस्कोर्स में आ गया है. हमने भी थोड़ा ज़्यादा बोल्ड होकर वो जगहें जहाँ पर वोटिंग कम होती है और अर्बन एरिया है, उनका नाम और उनकी जगह दिखानी शुरू की है, with only an objective of requesting the voters of those areas to please come forward. In addition to the awareness activities like the electoral literacy clubs and the voluntary action forums, जो आर डब्ल्यू एज हैं उन्होंने एक नया अभियान शुरू किया है, कुछ आर डब्ल्यू एज ने, कि वो अपने यहाँ एक इसका अवेयरनेस प्रोग्राम चलाएं और अपने अपार्टमेंट्स में रहने वाले लोगों को इस तरीके से मोटिवेट करें.
आणि आता वेळ झालीये श्रोत्यांना प्रश्न विचारण्याची. तुमचं उत्तर आम्हाला पुढच्या सोमवारपर्यंत नक्की कळवा. त्यासोबतच तुमचं नाव, पत्ता, फोन नंबर जरूर पाठवा, म्हणजे तुम्ही दिलेल्या पत्त्यावर तुमचं प्रमाणपत्र आणि पुरस्कार पोहोचवला जाऊ शकेल. तुम्ही तुमचं उत्तर आमच्या व्हॉट्सॲप नंबर नऊ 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 शून्य तीन एक नऊ पाच शून्य nine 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 zero three one nine five झिरोवर आम्हाला पाठवू शकता. आणि आता आजचा प्रश्न, शाळा आणि कॉलेजमध्ये इलेक्टोरल लिटरसी म्हणजेच निवडणूक साक्षरता सामील करण्याचा उद्देश खालील पर्यायांपैकी कोणता आहे? ऑप्शन ए, मतदार साक्षरता आणि समावेश, बी, निवडणूक प्रक्रियेची माहिती, सी, शहरी आणि युवा मतदारांमध्ये असणारी उदासीनता संबोधित करणं आणि डी, ए, बी, सी हे सर्व. तर मित्रांनो, मागच्या भागाच्या विजेत्याचं नाव आहे अलवर, राजस्थान येथील राजीव कुमार मित्तल आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, ऑल फॅसिलिटीज. तुमचं खूप खूप अभिनंदन. भारतीय निवडणूक आयोगाच्या सौजन्यानं तुमचा पुरस्कार तुम्ही दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला लवकरच पाठवला जाईल. मित्र हो, तर आता आम्हाला निरोप द्या. पुन्हा भेटूया पुढील शुक्रवारी याच दिवशी याच वेळी. तोपर्यंत नमस्कार.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
आपण ऐकत होतात कार्यक्रम Matdata junction. पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी याच वेळी.